आमदार क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा मंगरूळपीर येथे उत्साहात. दिनांक फेब्रुवारी सोळा रविवार रोजी सकाळी आठ वाजता जिल्हा परिषद हायस्कूल मंगरुळपीरच्या मैदानामध्ये आमदार क्रीडा महोत्सवाचे निमित्ताने जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पाच किलोमीटर धावणे पुरुष खुला गटात प्रथम क्रमांक कंझरा येथील नितीन कोंडू हिंगराळे यांनी प्रथम क्रमांकाचे सात हजार एक रुपयाचे रोख बक्षीस, तर महिला खुला गटामधून ऋतिका सतीश नंदेवार पारडी टकमोर हिने प्रथम क्रमांकाचे पाच हजार एक रुपयांचे रोख बक्षीस पटकाविले. तसेच इतर पाच स्पर्धकांना रोख बक्षीस देऊन गौरविण्यात आले. जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचे आमदार श्यामभाऊ खोडे यांनी झेंडी दाखवून उद्घाटन केले. नंतर रोख बक्षीस वितरणही आमदार महोदयांचे हस्ते पार पडले. याप्रसंगी मल्लिकार्जुन वाघमोडे, सहाय्यक पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन मंगरुळपीर, प्राध्यापक अनिल बोंडे, सचिव संघटना, गणेश राठोड, योग प्रशिक्षक, प्राध्यापक मोटघरे सर, प्राध्यापक डॉक्टर विवेक गुल्हाने, प्राध्यापक सागर इंगोले, सागर गुल्हाने, गजानन विटकरे आदींची उपस्थिती होती. यावेळी जिल्ह्याभरातील स्पर्धक सहभागी झाले होते.
याकरता आपल्या या विभागाचे लोकप्रिय आमदार श्री शामभाऊ खोडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी सर्व स्पर्धकांना या ठिकाणी आपल्या शुभेच्छा द्याव्या.
जिल्हास्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा स्पर्धेसाठी भाग घेतलेल्या सर्व खेळाडूंचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि जे विजयी झाले त्यांना शुभेच्छा देतो. जे विजयी नाही होऊ शकले त्यांना पण भविष्यासाठी शुभेच्छा देतो.